उत्कृष्ट क्रिकेटपटू म्हणून जागतिक पातळीवर प्रसिद्ध असलेल्या महेंद्रसिंग धोनी यांच्या एका चाहतीनं त्यांना आदर्श मानून वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे. या अनोख्या चाहतीनं धोनी यांचा फोटो समोर ठेवून 8 तासांमध्ये 11,806 स्क्वॉट्स पूर्ण केल्यात. त्यांच्या या अनोख्या कामामुळे धोनी यांच्या चाहतीची गिनीज वर्ल्ड बुकमध्ये विक्रम नोंद झाली असून कोकण पदवीधराचे आमदार निरंजन डावखरे यांनी अभिनंदन करून त्यांचा सन्मान केलाय. भारतात आणि भारताबाहेरही भारतीय क्रिकेट खेळाडूंचे अनेक प्रेमी आहेत. भारतात तर ही संख्या मोठ्या प्रमाणात आहे, परंतु रायगड जिल्ह्यातील अश्विनी मोंडे जाधव या सगळ्यांमध्ये वेगळ्या आहेत. त्या उत्तम कर्णधार, उत्कृष्ट यष्टीरक्षक, तुफान फलंदाज महेंद्रसिंग धोनी यांच्या चाहत्या आहेत. गिनीज वर्ल्ड बुकमध्ये जागतिक विक्रम करण्यासाठी त्यांनी धोनी यांना आदर्श मानून त्यांचा फोटोसमोर हा विक्रम केलाय. अश्विनी यांनी फोटोसमोर 8 तासांमध्ये 11,806 स्क्वॉट्स पूर्ण करून गिनीज वर्ल्ड बुकमध्ये विक्रम नोंदवलाय. त्यांच्या अनोख्या विक्रमाबद्दल देशभरात त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. कोकण विभाग पदवीधराचे आमदार निरंजन डावखरे यांनी देखील अश्विनी यांच्या कामगिरीबद्दल त्यांचं अभिनंदन केलंय आणि पुढील उज्ज्वल भविष्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्यात. अश्विनी यांचा आदर्श इतरांनीही घ्यावा असं आवाहन यावेळी डावखरे यांनी केलंय. तर गृहिणी असतानाही आपण आपल्या व्यस्त कामातून स्वतःसाठी 1 तास वेळ काढला. त्यामध्ये डॉक्टर धनंजय मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करून आपण हा विक्रम केलाय. इतर गृहिणींना देखील विविध क्षेत्रात आपल्यातील कौशल्य दाखवून आपल्यासारखं भरारी घेणं सहज शक्य असल्याचं अश्विनी यांनी सांगितलं.
मी सगळ्या हाऊसवाईफ, सगळ्या लेडीजना हाच मेसेज देईन की जिद्द बाळगा, मेहनत करा. आणि मला जसं मी जशी जिद्द बाळगली, मेहनत केली आणि मला कुठून ना कुठून तरी मदतीचा हात आला. माझं फायनान्शियली बॅकग्राऊंड नाही आहे ना स्पोर्ट्स बॅकग्राऊंड आहे, तरी मी इथपर्यंत जर अचीव येऊ शकते, हे सगळं अचीव करू शकते, तर तुम्ही कोणीही हे सगळं करू शकता, एवढंच मी बोलेन.
नमस्कार. आज एका अत्यंत खास व्यक्तीशी मी तुम्हाला ओळख करून देतो आहे. या आहेत अश्विनी मोंडे मॅडम, ज्यांनी गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड 11,806 बैठका हा रेकॉर्ड आणि विक्रम प्रस्थापित केलेला आहे. आज आपण त्यांना विचारूया की त्यांनी ह्या रेकॉर्डपर्यंत मजल कशी मारली. एका सर्वसामान्य बॅकग्राऊंडमधून आलेल्या या एक गृहिणी आहेत, कुठलंही स्पोर्ट्स बॅकग्राऊंड नव्हतं, पण तरी पण केवळ जिद्दीच्या जोरावर आज त्यांनी हे वर्ल्ड रेकॉर्ड केलेलं आहे, ज्याला आता मान्यता मिळालेली आहे. फेब्रुवारीमध्ये त्यांनी हा अटेम्प्ट केला होता मुंबई येथे आणि त्यानंतर गिनीज बुक रेकॉर्डच्या ऑफिसमधून त्याला आज मान्यता मिळालेली आहे. त्यांच्याकडे सर्टिफिकेट पण आहे. 11,806 स्क्वॉट हा पल्ला त्यांनी कसा गाठला ते आपण त्यांना विचारूया.